आठला रणवीर राहुल या मैदानातला आणि एकोणचाळीस मध्ये चालू आहे सुंदर अशा गाड्या पाहतायत सुंदर गाड्यात चालू आहे कोण होणार या ठिकाणी सिमिला पात्र दोघात काटा किर लडा चळवय कोण बाजी मारणार लढत लढत बाजी मारली अतिशय सुंदर मागण गाड्याला गाडीवर लक्ष द्या रे गाडीवर लक्ष द्या बघा किती हा गट क्रमांक अडतीस तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर पावती क्रमांक सहाशे शेहेचाळीस या गाडीचा प्रथम क्रमांक आला विजेच्या गाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे चाळीस सुटण्यासाठी सज्ज झाला गड क्रमांक या मैदानातला चाळीस सुटतोय एक वरती दिशा विजय वाघमोडे